कोल्हापूर महालक्ष्मी मंदिरातील मणिकर्णिका कुंडाच्या तीरावरही अतिबलेश्वर, जटाजुटेश्वर, मणिकर्णेश्वर, योगेश्वर अशी अनेक शिवलिंगे या मणिकर्णिका कुंडावर होती. त्यामधील कुंड मुजवताना योगेश्वर शिवलिंग हे टेंबलाईबाईच्या माळावर सोडण्यात आले. त्यानंतर इथे राजाराम तलावाच्या काठावर ते पुन्हा प्रस्थापित करण्यात आले. त्यामुळे हे शिवलिंग पुरातन आणि दिव्य आहे. श्री योगेश्वर महादेवाचे शिवलिंग अंबाबाई मंदिरात दत्त मंदिराच्या आग्नेयाला स्थापन केलेले दिव्य शिवलिंग योगेश्वर होय. योगेश्वर महादेवाच्या कृपाप्रसादाने करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी मंदिरावरती विराजमान असलेल्या योगिनींना योगसिद्धीचे वरदान मिळाले. तेराव्या शतकापासून मंदिर परिसरात असलेले हे दिव्य शिवलिंग मंदिर सुधारणेच्या काळामध्ये दत्त मंदिराच्या शेजारून हलवण्यात आले. त्यातले लिंगरूप आजही मंदिरात हरिहरेश्वराच्या ओवरीजवळ आहे. दीर्घकाळापासून पूजाविधीशिवाय दुर्लक्षित राहिलेले हे प्राचीन शिवलिंग भक्तांनी पुढाकार घेऊन राजाराम तलावाच्या काठावर पुन्हा विधीपूर्वक स्थापित केले व त्याची नियमित पूजा सुरू केली. आमच्या चॅनलवर या मंदिराविषयी संपूर्ण माहिती देणारा व्हिडिओ आहे. अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलमध्ये जाऊन व्हिडिओ पाहू शकता. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल आणि अशाच प्रकारे प्राचीन मंदिराची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा.